मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत स्त्रियांना मॅटर्निटी लिव्ह ही मिळत होती, आता पुरुष कर्मचाऱ्यांना सुद्धा पॅटर्निटी लिव्ह ही मिळणार आहे. त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. ते व्हिडिओत काय म्हटलंय ते आता आपण सविस्तरपणे बघूयात. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी देशामध्ये लवकरच एक महत्त्वपूर्ण निर्णय होऊ शकतो असं चित्र आज लोकसभेतून समोर आलं आहे. देशामध्ये लवकरच एक नवा कायदा अस्तित्वात येण्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेमध्ये दोन महत्त्वाचे विधेयके हे सादर केले आहेत. जर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेचे या विधेयकांना बहुमत मिळालं तर येत्या काळामध्ये या विधेयकाचे कायद्यामध्ये रूपांतर होईल आणि यामुळे कामगाराच्या हक्काचे संरक्षण होणार आहे. हे कामगार
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.